मला येतात का दारे धरता? मी कधी धरलेत का दारे आयुष्यात?
मग शिकायचं आता, शेतकरी नवरा केला म्हणतो शिकावं लागेल ना सगळं.
चला मग आईला सांगते मला शिकवा म्हणून. मला कुठं दारे धरतात बाई? आईच मजा करणारी पोरगी आज दारे धरणारी सोपं आहे का?
मग लव्ह मॅरेज काय केलं?
हा ना बाई, केलंय लव्ह मॅरेज. कोणा कोणाला चिंच आवडतात? खायची का चिंच? माझ्या घरच्या चिंच आहेत बाई. मुलींनो, शेतकरी नवरा करायचा असेल दारे पण धरायचे शिकावं लागते, सगळं आलं पाहिजे तुम्हाला. हे बघा आमच्या घरच्या पपाया, चिकूचे झाड एवढं भारी आहे का तुमच्याकडे? आहे का? नाही ना. त्यामुळं शेतकरी नवरा. हे बघा पेरू, ताजे ताजे झाडाला पेरू, किती छान छान. संत्रे पण दाखवा आपले संत्रे.
जरा सबर करो.
हे बघा घरचे संत्री, मोसंबी किती सुंदर आहे बरं, ताजे ताजे फळ.
अच्छा, ठीक है, समझ गया.
हे बघा आई, आई मी आले. हे बघा कांदे लावलेत, घरचे कांदे.
येडा भोका, ते कांदे नाही गोट येत.
गोट आहेत वे.
मग
<laughs> आता इथून तिथून सरसकट माझ्या सासूने दहा बारा झाडं लावलेत का की माझ्या सुनाला पपायाला आवडतात म्हणून. आणि गोट लावलेत, मला वाटलं कांदे लावलेत. काल मी इकडे आले होते चक्कर मारायला, मला वाटलं कांदेच लावलेत. मला तेवढी जगफटी नाही का घरी खायला. इथं आमचा आधी घास होता, इकडे दाखव.
Tecnologia. Tecnologia.
पाण्यामुळे थोडा आवाजाला प्रॉब्लेम येईल. ही गिन्नी इथं दारे चालू आहे. इथं इथं काय लावले आम्ही? मक्का लावली.
चल उतर खाली, शिक.
चालली दारे धर ना.
खाली भाजी, मेथीची भाजी लावलेली खाली. इकडे या.
दार काय धरून वैतागले, धरी दारे धरी इथं. हा सारं सारं भरून झालं, इऱ्या मारून झालं, आता चालली पाताळ बिताळ छान छान नेसून इकडे. हा
दार धरायला एवढं भारी
धर दी बार.
कसं द्यायचं आई?
कसं द्यायचं दी, जसं देता येईल तसं.
आता कोणती माती कुठं लोटायची?
इकाडी माती इकडं लोटायची.
बाय कशी?
नवरा करायला लय गोड लागत शेतकरी. हा
अशीच का?
अगं येड्या डोक्याचे बस का खोर पाच की वड नाही माती इकडं. हे खोऱ्यानी वड.
कशी अशी का? अशी?
हा अशी वड.
आई फेविक्विक आणू का?
थांब हे की काला बाराला का तो बघितले बारा बुज का. थांब बा फटीवर पाणी जाऊ दे पुढं, थांब.
बारा उजवाला त्याच्यात सांगितलंय ना, मज मजबूत जोड, तसं काही नको.
हा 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 थांब थांब भरून दे.
वडू का?
चपला काढ जरा. चालली पा जशी कलेक्टरची बायको चालली दारे झाली इकडं.
मला वाटलं बारा धरायला भारी साडी घालावं लागते म्हणून मी चांगली साडी नेसून आले आई.
हा चांगली साडी नेसून आली.
अरे आता ते झाले मग कुठं
तिकडे घ्यायचं मकावर.
मकावर कसं घ्यायचं उचलून?
हा उचलून घेते मकावर, उचलून घ्यायचं काय बार डोक्यात खायचं कसं कळत.
मग कसं आई?
हा
आयो लय मुंग्या चावल्या आई मला.
मुंग्या चाललं डिश पावडर मारू तुला, डिश पावडर मारू.
हा
असं बारा बुजायचं, असं कष्ट करा तो पोटभर खा, माहिती का.
येऊ.
कष्ट करा मग पोट भर खा. यांना म्हणजे आता बीच पावडर मार तिला.
आई, माझ्या हात भरले चिखलाने.
ऊसापाशी जाऊन आंघोळ कर. बर.
आंघोळ केली मी.